शुभ दुपार सगळ्यांना. तुम्ही म्हणता काय चाललंय रेश्मा इतक्या ह्याच्यात काय झालंय? वाढू झालं, मोटर लावा ती या मोटर काय चालू आहे ना, आकडाही झाला आणि घरी कोणीच नाही आकडा बसवायचं ते. आणि ही मका टाकली या आणि आता मका भिजवायची या. इरीत मस्त पाणी हो का, वरूनच हे झाली. मग काय झालंय, मोटर चालू आहे सगळं झालंय पण आकडाच बसा नाही. मग आणि घरी आकडा बसवाय कोणी नाहीच. उन्हातानाचं 3ला लाईट जाते, सकाळी 7ला येते. आज उद्याच्या दिवस लाईट आहे. अजून उद्या म्हणलं उली उली मका होईल. अशी झाली हो का, अशी वाढायला लागली या. तर सावलीला लिंबाच्या उभा राहते मी. ऊन पण खूप आहे. आपण म्हणलं भिजवा, सगळं पायपा हे करून ठेवलं तर आणल्यात हिथनं वरनं. अश्विनी त्यांनी मेथी भिजवायला नेल्या. मला पाठीमागच्या कॅमेराने दाखवते. या काय करताय? भिजावताय भिजावताय? बर बर या. मी पण मोटर चालू करते पण आमची मोटर चालू आहे नाही. नाही चालूच व्हाय नाही. आकडा निसटलाय, मला याय नाही आकडा बसवा, मला येतोय आकडा बसवाय. ताव आबदून आबदून दमली आता. नाही म्हणलं जाऊ द्या, बापू आलं तर बघू, नाही तर <laughs> या. काय दीदीच्या मम्मी तर मोटर चालू आहे आणि काय नाही. मग काय आता म्हणलं होतं आज 2-3 वापू होत्याला तेवढं भिजवावतं आणि उद्या 2-4 होत्याला. आणि ऊन तर काय असलं तावतंय असलं तावतंय, काय ह्या उन्हाळे नको झालंय नुसतं. पाऊस पडायचा ती कमी झालाय आता, पडला नाही 8 दिवस झाले पाऊसच बंद झालाय. आणि आता नुसतं तावतंय असलं तावतंय असलं तावतंय, दमून जातोय नुसता जीव. तुम्हाला पाठीमागच्या कॅमेरा दाखवते. मला मागा बरेच जण म्हणले मका टाकताना मग व्हिडिओ टाकला होता तर रेश्माताई इतकी दाट मका कशी टाकता हो, अशी ही करताय. तर गुरांसाठी मका टाकायची म्हणलं तशीच टाकावं लागते. मग सगळेजण पेरतात, कुणी असे धाब्यावर पण हाताने सोडतं एक एक एक. पण मी डायरेक्ट इस काढली होती का तर म्हणलं दाट झडप उगावली म्हणजे गुरांना पुरती. पण काय झालंय, टाकल्या टाकल्या भिजावली नाही. मला वाटलं आता रोज पाऊस येतो या, एकदा पाऊस आला परत त्याच्यावर आलाच नाही. आणि नंतर मग ती पाखरांनी, पक्षी तर भरपूर आहेत ना, ते पारवं ते चिमणे आहे तसलं बरंच काय काय आहे. मग आता पण आवाज येत असेल तर ते नी वरची वरची सगळी जेवढी राहिली होती ती सगळी खाऊन घेतली. तुम्हाला दाखवते बघा. तुम्हाला इतके दाट कशाला टाकताय, तर केवढीशी पातळच उगावली या. आली आली तर हो परत तुम्ही म्हणता रेश्माताई किती पातळ मका झाली आहे. तर बघा बरं पातळच झाली का नाही. तिकडून आहे थोडी आहे दाट पण इकडून अशी. आणि इथं काय झालं, भाऊजींनी त्यांनी मोटर चालू झालं ना भिजावली ही झाली ती नेमकं बघा इथं आली अशी.
दाट पण तिकडं वाईट झाली थोडी पातळ ही. आता हे उन्हाचं हे म्हणलं होतं भिजवून काढावा. मोटर चालू आहे ना आता बापूंची वाट बघते, कारण का हे घरी नाहीत, भाऊजी नाहीत आणि लाईटीच्या कामाला लय अबदून पण उपयोग नाही. घरी कोण नसतं, भीती वाटते. काय करता, कोणी एक ठीक असल्यावरती ठीक आहे, नाहीतर भिजवून झालं असतं. आजचं उद्याच्या दिवसच लाईट आहे, परत न 2-3 दिवस नसती लाईट, मग सकाळचीच लाईट 7ला जाते. तर अशा प्रकारे ही मका उगवली. तिकडं आहे गुरांना चरायला, तिकडेच बांधतो गुरं पण. तळ्यातलं पाणी पण पार खोल गेलं, आबाळाचं मच्छी झालं आणि वारं तर एक असं सुटलंय हे बाहेर भरा. चला तर काय आता इथं बसून पण काय उपयोग नाही. अश्विन हाक मारते, आता इथं बसून पण काय उपयोग नाही. म्हणलं होतं करावं हे घरातलं काम आवरून हे झालंय, थोड्या वेळात आराम केला, कारण का कंटिन्यू काम करायचं म्हणल्यावर पण जमत नाही. सकाळी उठल्यापासून गुरांचं नाही तरी ऊस नाही आणला कालच्या धरून, ऊस तोडायचे काम कमी झालं. झालं असतं थोडंसं भिजवायचं, पण काय आहे, जाऊ द्या. बघू बापून कोण घेते ती जोडून, उद्या वाटलंच तर भिजवून काढते, काय होईल ते होईल. तर अशा प्रकारे आहे आली मग हेच आपली. आणि थोडं थोडं चिपकंही आलं तर मला वाटतं होऊन जाईन, भिजवायची पण गरज नाही. पण काय माहिती आता टिपकं येईना आणि काहीच व्हाय नाही. खालची मोटर तरी एक खालची हिरवी मोटर चालू आहे. बाजरी थोडी राहिली होती, 2-4 आपू भिजवायचं, ते आत्या म्हणले मी भिजवून येते. आता आत्या पण घरीच येत्याल, बाप्पू सोडवा येत्याल बहुतेक आत्यांना. बापूंकडून घेते बसून, करते चालू. 3ला लाईट जायची, काय होतेल ते होतेल तेवढंच. नंतर झाला गुरु बांधायचा टायमिंग आणि 3 गुरु वरडून मस्त वारं सुटले. का हाका मारत होती? आ चिवळी झोपली होती आमची, उठली वेळा झोपेतनं. हो का पोटात दुखत होतं.
ते जागा तिचं काय दुखतं माहितीये का?
हा
पावसाला डरम बांधतात ना, ती म्हणली काका लय पॅक बांधतोय दावं, आणि ती दाव रुतून रुजून तिचं ती पोही होत या, दुखतंय पोही.
हा हा, ती दुखतंय वय मोबाईल. आणि मग काकाला तुला सांगाय काय होतंय की काका मला वाईस थोडं ढिल्ल बांधा, इतकं आवाळ बांध नका, मला जमा नाही.
वाळून वाळून गेली आधीच.
हा बरं उद्या मी सांगते काकाला. झालं आता उद्याच्या दिवस पवायचे, परत कुठलं 20 दिवस पवाय आता तुम्हाला कोण पवाय?
काका जायचंय परत.
झालं आता उद्या काका निघालं पालखीला.
आणि रोज केस भिजवायची, रोज डोकं ओलं करायचं, हो का कसलं लागून घेतलं.
हा मग उद्याच्या दिवस विहिरीत धडकलं या लय पोरं. दीपक भाऊजींची 2, परत त्यांची ती 3 आहे ती, आमची ही 4, परत बारामतीनं 2 येत होती पवाय शिकायला. त्यांनी सगळ्यांना पवाय शिकवलं. डर्म बांध बांध हो का त्या विहिरीपाशी 5-6 डर्म, त्याला दावीन हिन सारी तेलाची डरम 5 लिटरची सगळं हे केलंय. पण चिऊ माझी पोहायला शिकली, मोकळी पोहते.
शिकली पवायला.
चिकली त्यांनी नादच केला, त्यांनी 8-15 दिवस झालं बंदच केलं नाही ह्यांना हे करायचं. झोपेतनं उठून आणायची याय ना तरी ओढू ओढू आणली त्यांना अनुला. अनुला तर बळ बळ शिकवले, आणू तर लपूनच बसायची.
हा लपूनच बसायची. आणू मम्मी सांग नका आंघोळ केली म्हणून सांग.
<laughs> पण त्यांनी सुट्टी दिली नाही त्यांनी.
आणि मी म्हणायची की मी लवकर उठायची आणि झोपल्यावर आणि इकडे येऊन म्हणायचं
हा आणि त्यांनी आणू झोपेतनं उठवून आण कुठं बस अनुला घेऊनच यायचं. पण शिकवली अनुला, पण लागली वर का पवायला, पण बांधते डरम अजून पण.
काका म्हणायला मावशी अनु झोपलेली असायची, मी अनुच्या आधी उठायची आणि काका इकडे यायची.
हम्म हम्म
काका म्हणायचं की अनुला बोलू बोलू येत नसली तरी बोलू.
हा
आणि काका जाऊन उद्याला उड उड आणून पवायला.
हा हा असू द्या. तर कसा वाटला असा व्हिडिओ सांगा सगळ्यांना. शुभ दुपार, बाय. बघू झाली तर करते मोटर चालू, नाही तर उद्या. हाय उद्याच्या दिवस चालू.
होय नाही का?
वायर त्याच्यातली ती वायर नेसाटली ती मला चालू आहे ना, इकडे तिकडे हात लागल्या मग वायर वायर गायब पण मी गायब.
नको बाई, उद्या त्यांच्याकडून, उद्या ते कामा चाललं का नाही चालू करून घे जा त्यांच्याकडून.
नाही आलं बापू तर त्या लाईट जरी गेली तरी बापूंला बसवायला होती की वायर. असू द्या तर बाय सगळ्यांना, शुभ दुपार.